वाढवण बंदराला स्थानिक मच्छीमार बांधवांचा विरोध आहे. असे असताना शुक्रवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वाढवण बंदराच्या कामाचे भूमिपूजन केले. त्यावेळी धाकटी डहाणू गावातील मच्छीमार बांधवांनी पंतप्रधान मोदींवर नाराजी व्यक्त करत बोटीवर काळे झेंडे, काळे फुगे तसेच प्रेत रॅली काढून निषेध नोंदविला. यावेळी स्थानिक महिलांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवून आपला विरोध दर्शविला. यावेळी स्थानिकांनी राज्य सरकार आणि पंतप्रधान यांच्या विरोधात घोषणा देत या प्रकल्पाला विरोध केला.
मोदी चालला, मोदी बनव्या, मोदी पडली तुझी इथं. मोदी पडले लोकांच्या वाट्याला.
ए थांबा.